खूपच पाऊस पडलेला आहे, त्यामुळे हा प्रोजेक्ट उपयुक्त ठरलेला आहे. आमच्या मॉडेलमध्ये रेन सेन्सर बनवलेला आहे. पावसाचा एक जरी थेंब त्याच्यावर पडला तर सेन्सर लगेच ओलं ओळखतो. यानंतर कंट्रोल मोटर सुरू करतो. मोटर कपडे झाकणाऱ्या कव्हर खाली आणतो. पाऊस थांबल्यावर सिस्टम पुन्हा सामान्य स्थितीत येते. आमच्या मॉडेलमध्ये वापरलेले साहित्य म्हणजे rain sensor, controller, rain sensor, controller, battery, servo motor असे काही आम्ही साहित्य वापरलेले आहे. तर.
प्रोजेक्टकडे आपण या ठिकाणी जात आहोत, जाणून घेऊया प्रोजेक्टची माहिती. या ठिकाणी आपल्या समवेत जोडलेले आहेत शाळा शाळेचं नाव आहे आलं चंदावरकर महाविद्यालय वाडा. सहभागी विद्यार्थी वैष्णवी तुकाराम पटारे, अकरावी विज्ञान, जिग्नेशा गणेश महाले, अकरावी विज्ञान. आणि प्रोजेक्टचं नाव आहे आग विझवण्यासाठी सीओ टू सोडणारी प्रणाली, fire fighter C O two release system. नक्कीच तुमचं तुझं नाव काय?
वैष्णवी पटारे.
बोला, कशी काय सिस्टीम आहे?
खूप वेळा आग लागते पण ती विझवायला कोणी माणूस नसतं. केमिकल फॅक्टरी, पेट्रोल पंप इथे आपण आग विझवण्यासाठी पे- अ, पाण्याचा पण वापर करू शकत नाही. ही अशी प्रणाली आहे जिच्यामध्ये फायर सेन्सर आपण ऑटोमॅटिक फायर सेन्सर जॉईन केलेले आहेत. ते ऑटोमॅटिक फायरला सेन्स करतं आणि सीओ टू लिबरेट करतं. त्याच्याने सीओ टू बाहेर पडून मोठ्या प्रमाणात आग विझवता येते.
हे हे असं आहे की याचे माणसाची गरज नाही यांना आणि हे ऑटोमॅटिक आहे आणि हे खूप फास्ट रिॲक्ट करतं, म्हणजे फायर ब्रिगेडला येता येता पण खूप टाईम लागतो.
माणसाची गरज नाही.
पण हे
फायर ब्रिगेडला येता येता खूप टाइम लागतं.
ही ऑटोमॅटिक
क्विकली मुवमेंट दाखवा तुमची. घरामध्ये कुठे ठेवू शकतो आपण?
घरात लोक अ, जास्त करून नाही यूज करू शकत किंवा हॉल. आपण chemical factories, warehouse, petrol pump अशा ठिकाणी गोडाऊन्स वगैरे इथे ट्रायल म्हणजे हे करू शकतो, कारण तिथे माणसांची संख्या.
गोडाऊन्स, मोठी आग वाजवा वापरून वाचवण्यासाठी मोठी बिल्डिंग, मॉल असतील तिथे वापरू शकतो का? कसं वर्क करतं?
हे रिले मॉडेल खाली आहे. I I R sensor work करतं.
Relay model. पहिल्यांदा ॲपरेटसची नावं सांगा मला, काय काय वापरलं, कसं वापरलं?
Flame sensor, I R joining tubes वापरलेत.
हो
हे खाली ट्वेल्व वोल्ट चार्जर्स वापरलेत. जेव्हा फ्लेम सेन्सर आग सेन्स करतो आग सेन्स करतो तेव्हा सीओ टू लिबरेट होतो.
हो
हे रिले मॉडेल चार्ज चार्ज होतो आणि तिथून सीओ टू लिबरेट होतो.
आणि पुढे
पुढे हे दोन पाईप्स आहे, याच्यातून असा सी ओ टू बाहेर पडतो, ज्याच्याने आग विझते.
आणि वॉटरचं इव्हॉपरेशन, हायड्रोलायसिस होतं तिथून इथून.
म्हणजे हँडलिंगला सोपं आहे. या बॅटरी जोडलेल्या असतील, मॉडिफिकेशन अजून याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने केलं तर अगदी पाठीवर ठेवून आपण आग विझू विझू शकतो.
आणि तर हा फक्त माणसाला ऑक्सिजन मीटर घ्यावं लागेल, कारण की सीओ टू रिलीज होतं, हे माणसासाठी हानिकारक आहे.
माणसं.
मग ऑक्सिजन मीटर घ्यावा लागेल.
गुड.
कंपनीमध्ये जिथे ऑटोमॅटिक सिस्टम असते, माणसांची गरज जिथे जास्त कमी असते, तिथे आपण हे जास्त.
तिथे आपण हे
म्हणजे अग्निशामक दलाकडनं ज्या पद्धतीने आग विझवली जाते, कधी कधी गाडी उशिराने होते, तर या ठिकाणी हा सिस्टम जर वापरला तर जीवितहानी आणि नुकसान हे वाचलं जाईल का?
हो.
शंभर टक्के वाचलं जाईल.
हो.
आपल्या देशात याचा वापर कुठे केलाय?
नाही.
जगात कुठे केलाय?
नाही.
एक नवीन शोध या ठिकाणी गोवर्धन इकोव्हिलेज या ठिकाणी पाहू शकता. विज्ञान जिज्ञासा या कार्यक्रमामध्ये आहे. फायर ब्रिगेड ऑफिसरांपर्यंत आम्ही नक्की हे हा प्रोजेक्ट पोचू की जलद गतीने आग विझवण्यासाठी, मोठी आग विझवण्यासाठी नवीन प्रोजेक्ट आल चंदावरकर वाडा या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी बनलेला आहे. Very good, best of luck.
Thank you sir.